ना?
हो, मदत झालेली आहे आम्हाला साहेब.
हा, आता मी मुख्यमंत्र्यांच्या बरोबर पण बोललो
हा.
आणि त्यांचे ते बाकी अधिकारी आहेत त्यांच्याशी पण माझं चर्चा चालू आहे. <clears throat> तर मुख्यमंत्री तुमच्या आपले तिकडचे म्हणाले मला आता उत्तराखंडचे की काळजी करू नका, आमचे सगळे लोक कामावर आहेत आणि तुमच्या सगळ्या लोकांना सुखरूप बरोबर अं, अं, काढतील तिथून.
हा. हो हो. हो हो साहेब, व्यवस्थित काढले सगळं.
हो ना.
हो हो.
हा, माझं आत्ता म्हणजे त्यांच्याशी पण मगाशी बोलणं झालं, अधिकाऱ्यांशी पण आपले चर्चा चालू आहे आणि त्यामुळे ते होईल, काळजी करू नका तुम्ही एकदम.
हो. हा हा.
हा, सगळे लोक किती आहे तुम्ही टोटल?
हो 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 साहेब. आम्ही आता इथे पंचवीस जण आहोत टोटल आणि मागून चाळीस जण येत आहेत.
अच्छा, पंचवीस लोक आणि चाळीस महाराष्ट्रातलेच आहेत.
हो हो, महाराष्ट्रात पुढे पण थोडे आहेत.
बर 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 काही कुठे अडचण आली तर फोन करा बर का.
हो हो. आणि साहेब, माझे सासरे आहेत ना बाळू सपकाळ,
चालू
हा हा हा
त्यांच्या गावडोशीचे, त्यांच्या थ्रू आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचलो.
त्यांना चालू
कुठले?
खरंच.
गावडोशीचे? अच्छा, ओके.
हो हो हो.
हा हा हा
साहेब धन्यवाद साहेब, खरंच.
नाही नाही, अरे धन्यवाद. कसं आहे, आपले लोक कुठे अडचणीत आले की त्यांना मदत करायलाच पाहिजे ना आपल्याला.
हो हो साहेब.
हा, बिलकुल. तिकडचे मुख्यमंत्री साहेब स्वतः अ, सगळ्यांना अ, आदेश देत आहेत, इन्स्ट्रक्शन देत आहेत आणि सगळे अधिकारी आणि ते लोक
नाव नाव पुष्कर सिंग धामी.
हो हो.
आणि त्यांचे बच- अ, ते सगळं बचाव कार्यामध्ये आहेत, सगळे लोक लागलेले आहेत ना.
हो, लागलेले आहेत.
मी आताच मुख्यमंत्री महोदयांची पुष्कर आपले अ, धाब
पुष्कर सिंग धामी.
हा.
पुष्कर सिंग धामी त्यांच्याशी माझं बोलणं झालं आणि तेही बोलले काळजी करू नका तुम्ही, आम्ही सगळं करू.
हा. हो हो. नाही, तुमचा आता साहेब सगळ्यांनी मदत चांगली केली.
तर
एस डी आर एफ ची पूर्ण टीम आहे.
टीम आहे ना, ती लावली आहे ना टीम.
हो, आणि तुमचा फोन आल्यानंतर या गोष्टी सगळ्या झाल्या.
ओके ओके, ठीक आहे, ठीक. काय अडचण आली तर फोन करा. ओके, काही अडचण आली तर फोन करा.
हो हो.
ठीक.